त्यामुळे या कार्यक्रमाला येऊ शकले नाही त्यांच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो ते येऊ शकले पण त्यांचा प्रतिनिधी म्हणून आज त्यांच्या तेरातला एक सदस्य म्हणून मला येता शुभेच्छा देता आणि जजच्या सर्व या जनतेचे आशीर्वाद घेता आले त्याबद्दल मी खर मनापासून धन्यवाद मानतो दादा आपल्याला परत एकदा आमच्या सर्व कुटुंबाच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि जसं मलाशी सांगितलं गेलं कि या मतदार संघ आमदार होण्याचा विक्रम एक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र इवतो नमेल हेमक्रिभाग जनमेच नयक अर्थपूर्ण वागक अतुरी कार्यक्रम अनुपस्थिती ಇವತ್ತು ವಿಕ್ರಮದಾದಾಗ ವಿಶ್ ಮಾಡಿ ಅಭಿನಂದನೆ ಕೋರಿ ಈ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ಚುನಾವಣೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನೀವು ಭಾಗದಿಂದ ಶಾಸಕರಾಗಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಇಚ್ಛೆ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಲಿಕ್ಕೆ ವರ್ಷ ಭಗವಂತ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಭಾಗವಹಿಸಲಿಕ್ಕೆ ನನಗೆ ಅವಕಾಶ ಮಾಡಿ ಕೊಟ್ಟುದು ನನ್ನ ಪೂರ್ವ ಜನ್ಮದ ನಾನು ಸಂದರ್ಭಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೀನಿ ಆದ್ರೆ ಈ ತೊಡಿ ಸಂದ್ರಾಗಿಂದ ಹೂನ್ ಅಲ್ಲಿ ತೊಡಿ ಸಂದ್ರ ಒಳಗೆ ಹೂನ್ ಆಗಿರ್ತೈತಿ ಅದನ್ನ ಕೆಲ್ಕೊಳ್ಳೋಬ್ರ ಹಂಗಿಲ್ಲ ತೋರ್ಸ್ಕೊಳಗೋಬ್ರಾಗಿಲ್ಲ ಅದಕ್ಕೆ ಬೋಮ್ ಹಾಕೈತಿ ತೋರಿಸಕೋತಿ ಅಸಹ್ಯ ಹಾಕೈತಿ ಅಂತಹ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಯಾವ ಕತ್ತರಿಸಿ ನಮಗೆ ಪ್ರಚಾರ ಮಾಡಕ್ ಬಿಟ್ಟಿದ್ರು ಆದ್ರೂ ಕೂಡ ಈ ಭಾಗದ ಜನ ಯಾರು ಭರವಸೆ ನಾಯಕ ಯಾರ ಈ ಭಾಗದವನ್ನ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಅಂತೇಳಿ ಪರಿಗಣಿಸ್ ಪರಿಗಣನೆ ಮಾಡಿ ಇವತ್ತು ವಿಕ್ರಮದ ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ಕೂಡ ಒಂದು ಹೆಮ್ಮೆ ವಿಧಾನಸಭಾ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಹೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ಅವರು ಇಚ್ಛೆ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿದರು ಅದಕ್ಕೆ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಲ್ಲೂ ಕೂಡ ನಾನು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೋತೀನಿ ಯಾಕಂತಂದ್ರೆ ಇವತ್ತು ಹತ್ತನಿ ಮತಕ್ಷೇತ್ರ ಆಗಿರ್ಬೋದು ಜತ್ ಮತಕ್ಷೇತ್ರ ಆಗಿರ್ಬೋದು ಈ ಕಡೆ ಕಾಗವಾಡ ಆಗಿರ್ಬೋದು ಈ ಕಡೆ ಬಬಲೇಶ್ವರ ಆಗಿರ್ಬೋದು ಬಹುಶಃ ನಾಲ್ಕು ಮುಖ ಇರ್ತಾವಲ್ಲ ಸುತ್ತುವಾಗಿ ನೋಡಿದ್ರೆ ನಾವು ಮುಂದಿನ ಚುನಾವಣೆ ಮುಂದಿನ ವರ್ಷ ಕೂಡ ಹಿಂಗ ತಿರುಗಿ ನೋಡಿದ್ರೆ ಮ್ಯಾಪದೊಳಗೆ ಎಲ್ಲಾ ಕಡೆ ಹಸ್ತ ಚಿನ್ನ ಕಾಣಬೇಕು ಆ ನಿಟ್ಟು ಕೂಡ ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕಾಗಿತ್ತು ಈ ಕಡೆ ಹೋದ್ರೆ ಅತನೇ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಈ ಕಡೆ ಹೋದ್ರೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಈ ಕಡೆ ಹೋದ್ರೆ ಬಬಲೇಶ್ವರ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಇಲ್ಲೇವಾದ್ರೆ ಛತ್ ಕೂಡ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತೀನಿ ಬರುವಂತ ಚುನಾವಣೆ ಒಳಗೆ ಮತ್ತೆ ನೀವು ಈ ಭಾಗದಿಂದ ಆಯ್ಕೆ ಆಗಬೇಕು ಆ ಭಗವಂತನ ಈ ಜನರ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ವಿಧಾನಸಭೆಗೆ ಆಯ್ಕೆಯಾಗಿ ಬರುವಂತ ದಿನ ಒಳಗ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಸರ್ಕಾರದಾಗ ಮಂತ್ರಿಯಾಗಿ ಬರಲಿ ಅಂತ ಸಂದರ್ಭ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸ್ತೇನೆ ಹೊಸ ಇವತ್ತು ಎಷ್ಟೇ ಮತ್ತೆ

आणि तालुक्यातून आलेले सर्वच पदाधिकारी आणि समोर बसलेले माझे वडील मंडळी युवक मित्रमंडळी खर तर ज्या ज्या वेळेस वाढदिवसाचं निमित्त होत आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं या तालुक्यातील अडीअडचणी सोडवण्यासाठी विविध कार्यक्रम आम्ही विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून असू दे काँग्रेस मा पक्षाच्या माध्यमातून असू दे आज या तालुक्यातल्या अडचणी सोडवण्यासाठी आज एक प्रामाणिक प्रयत्न का या निमित्तानं मी करत असतो ज्या जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो शंभर टक्के आवर्षणग्रस्त असलेला तालुका पण या तालुक्याची मानव निर्मिती झाल्यापासून दादा हा तालुका कायमस्वरूपी दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो पण या तालुक्याला न्याय देण्यासाठी जे आज इडी सरकार आहे ते ईडी सरकार या दुष्काळी तालुक्याचा दुष्काळी तालुक्यात समावेश केलेला नाही हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे आताच या ठिकाणी या विचार मंचावर बसल्या बसल्यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित फोन आला की मला शुभेच्छा दिल्या मी त्यांना धन्यवाद दिले पण ज्या वेळेस याच्या आठ आड़ दिवसाच्या आधी ज्या वेळेस त्यांना मी समक्ष घेऊन भे भेटून या तालुक्याची परिस्थिती विश्व केली आणि आमदार साहेब तुमच्या विनंतीला आम्ही मान देऊन हा तालुका दुष्काळ सदृश परिस्थितीत घेतलाय पण मी ज्या वेळेस त्यांना सांगितलं की दुष्काळ परिस्थिती सदृश परिस्थितीत घेतल्यानंतर सुद्धा या तालुक्यातल्या लोकांना ज्या दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो त्याच्या सवलती मिळणार नाही अंदाजा याच्यासाठी राजकारण बाजूला ठेवून काँग्रेसचा आमदार आहे बाजूला ठेवून या तालुक्यातल्या लोकांना न्याय देण्यासाठी तुम्ही ज्या दुष्काळाच्या सवलती आज एक दुष्काळी जाहीर तालुका केलेला आहे त्याच दुष्काळ सदृश्य परिस्थिती असलेल्या तालुक्याला सुद्धा जर न्याय दिला तर खऱ्या अर्थानं या तालुक्यातल्या सगळ्या लोकांच्या अडीअडचणी दूर होती आणि एका दा करता दादांनी या ठिकाणी काढला ज्या दुष्काळ तालुक्यात मंडलची जाहीर केली आहे त्या सगळ्या तालुक्यांना या तालुक्यातल्या मंडलांना या ठिकाणी दुष्काळी सवलतीचा लाभ मिळावा असा या ठिकाणी पर एक आहे की ज्या वेळेस बंडेदा या जत तालुक्याचं प्रतिनिधित्व सगळ्या या समोर बसलेल्या जनतेने आज माझ्यावर विश्वास ठेवून आज मला ठिकाणी प्रथम नागरिक केलं पण मला आठवत की या विधानसभेत आतापर्यंत या जत तालुक्याच्या अडचणी प्रत्येक विभागाच्या मांडायचा आज मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे आणि त्या माध्यमातून राज्य शासनाला सुद्धा बऱ्याच ठिकाणी मदत पाणी असू दे एम एस ए शाळा असू दे अशा पद्धतीच्या आज या ठिकाणी राज्य शासनाच्या माध्यमातून पाठपुरावा करून या जत तालुक्यातील जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे जे विस्तारित म्हैसाळ योजना आपण म्हणतो ज्या विस्तारित म्हैसाळ योजनेचं टेंडर नऊशे छत्तीस कोटीच आज झालं एकूण स्कीम आहे ही जवळजवळ एकोणीसशे कोटीची पण प्रत्यक्षात नऊशे छत्तीस कोटी या ठिकाणी मंजूर झाले पण ते नऊशे छत्तीस कोटी मैशाळच्या तिसऱ्या टप्प्यापासून जगच्या शिवारात प्रवेश करण्या इतपत आज हे टेंडर झालेले पण खऱ्या अर्थानं या दुष्काळातल्या ज्या जनतेनं आतापर्यंत हा दुष्काळ पाहिलेला आहे पण त्याच्या अडी अडचणी सोडवण्यासाठी जे या तालुक्यात जे मैशाल विस्तारी जे विस्तारीकरण होणं गरजेचं होत पण त्याच टेंडर या राज्य शासनाच्या माध्यमातून काढलं गेलेलं नाही आज या जत तालुक्यातील विविध संघटना असू देत विविध प्रक्षात लोकांनी वेळोवेळी हो आज उमदी पासून ते जिल्हा अधिकारी कार्यालयापर्यंत आज पदयात्रा काढली त्याचबरोबर आमच्या तुकाराम बाबा महाराज म्हणून त्यांनी तर जप तालुक्यापासून मुंबईपर्यंत त्या ठिकाणी पदयात्रा काढली काढली पण खऱ्या अर्थानं ज्या वेळेस या सर्वसामान्य नेत्यांच्या माध्यमातून किंवा सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी संघटनाचा एक प्रयत्न केला जातो पण त्या केलेल्या प्रयत्नांना आज कुठंतरी मूर्त स्वरूप येताना दिसत आहे म्हणून येणाऱ्या काळात आज आपण जे ईडी सरकार आहे ते ईडी सरकार बंटे दादा आपण आणि आम्ही जवळून त्या ज्या ज्या सभागृहात आपण आपल्या या मतदारसंघाच्या अडीअडचणी मांडतो तिथं या ईडी सरकारच्या माध्यमातून आज या अडीच वर्षात आपल्याला काय बघायला मिळतंय की जाती जातीमध्ये ते निर्म्याचं निर्माण करण्याचा प्रयत्न आज या प्रामुख्यानं आज बघायला मिळतंय जे केंद्रातलं सरकार असेल किंवा राज्यातलं सरकार असेल त्या सरकारच्या माध्यमातून ज्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना ज्या युवक बांधवांना आज न्याय देणं गरजेचं आहे आज त्याला कुठंतरी फाटा देताना दिसतय आणि अशा पद्धतीनं आज बंटीदारांनी सभागृहात जे आमच्या एम पी एस सी आणि युपीएससीच्या माध्यमातून जे काही युवक नोकरी मागत होते त्यांचा आज मोठ्या प्रमाणावर आपण सगळ्यांनी सभागृहात बंदी मांडलेला प्रश्न बघितला आणि ज्या पद्धतीने त्याला शशी पतंगराव कदम साहेबांनी त्यांचाही मधून पैसे भरून या जत तालुक्याला आणि कवटे मंगाळ तालुक्याला पाणी देण्याचा प्रयत्न केलेला आणि त्याच माध्यमातून आपण वेळोवेळी बघताय की डॉक्टर विश्वजित कदम साहेबांच्या माध्यमातून किंवा माझ्या माध्यमातून या त्या ज्या सर्वोच्च सभागृहाचं आम्ही प्रतिनिधित्व करतो त्या सर्वोच्च सभागृहात या जत तालुक्याच्या वेळोवेळी अडचणी मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यावर के के आज मार्ग काढण्याचा प्रयत्न केला आज कर्नाटक राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य सौदी साहेबांना या ठिकाणी बोलायचं कारण नसत होत की एकीकडं ज्या बेळगाव जिल्ह्याला आतापर्यंत महाराष्ट्र गव्हर्नमेंट जवळजवळ पावणे आठ टी एम सी पाणी सोडलेला आणि त्यांना ज्यावेळेस सौदी साहेबांना मी निमंत्रण घेत द्यायला गेलो आणि त्यावेळेस आमची या पाण्याच्या संदर्भात चारजी साहेबांनी मला स्पष्ट सांगितलं होतं की आमदार साहेब तुमच्या जत सुद्धा आमच्या या बेळगाव जिल्ह्याला या स्कीमचा मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे कारण जे पाणी तुम्ही सोडणार आहे ते उन्हाळ्यात सोडणार आहे आहे ते पावसाळ्यात देणार आहे अशी स्कीम आज या निमित्तानं ज्या महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून येणाऱ्या येणाऱ्या काळात लवकरात लवकर कर्नाटक राज्याचा प्रस्ताव आज या ठिकाणी जाणार आहे आणि त्याच पद्धतीनं लक्ष्मण सौदी साहेब त्याचबरोबर कागे साहेब आमचे शेजारच्या तुमची भुवलेश्वरचे जनक सन्मान्य एम पी पाटील साहेबांनी आज या योजनेला सुद्धा पाठपुरावा या निमित्तानं करणार आहे गेली तीन वर्ष तुमची भुवलेश्वरचं पाणी पावसाळ्यात आपण अप्रत्यक्षरित्या कर्नाटक राज्यानं आपल्याला दिलेला आहे एम पी पाटील साहेबांनी दिलेला आहे पण येणाऱ्या काळात सुद्धा त्याला कायमस्वरूपी इकडनं द्यायचं आणि तिकडनं घ्यायचं असा एक प्रस्ताव या निमित्तानं येणाऱ्या काळात बंडेदादा तुमच्या माध्यमातून आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून हा प्रस्ताव आज जाणं गरजेचं आहे आणि खऱ्या अर्थानं जर हे करायचं असेल तरच आमच्या या जत तालुक्यातल्या सर्वसामान्य लोकांना दुष्काळी भागाला आज खऱ्या अर्थानं न्याय मिळणार आहे ला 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 जे विस्तारित योजना होणार आहे त्या विस्तारित योजनेला लागणारा वेळ जर बघितला तर जे जवळजवळ महिषाळचं जे काही पाणी पाणी आलेलं आहे ते साधारणतः एकूण क्षेत्रफळापैकी बावीस हजार पाचशेच ओलिता खाली आले पण दादा जे बावीस हजार पाचशे आज जवळ जवळजवळ सव्वीस सत्तावीस वर्ष झाली पण पूर्ण क्षमतेनं आज अखेर ते भिजलेलं नाही खऱ्या अर्थानं या जत तालुक्यातल्या दुष्काळी भागातल्या लोकांची शोकांतिका आहे आणि मग याला जर मूर्त स्वरूप जर द्यायचं असेल तर आज सौदी साहेब आणि तुम्ही दोन्हीकडं काँग्रेस पक्षाची सत्ता आहे आणि याला एक आपल्या पक्षाच्या माध्यमातून एक चांगलं मूर्त स्वरूप यावं हीच भावना या सर्वसामान्य आमच्या जत तालुक्यातल्या जनतेची आहे आणि खऱ्या अर्थानं ते जर कोणी करणार असेल तर ते काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून होईल अशी आज या ठिकाणी मी खऱ्या अर्थाने अपेक्षा व्यक्त करतो आज तालुक्यातून आलेल्या सर्वच आमच्या वडील आणि मंडळींना आणि युवक मित्र मंडळीन या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही जे काय माझं अभिष्ट चिंतन केलेलं आहे ते अभिष्ट चिंतन केल्याबद्दल मी मला पासून मा सगळ्यांचे धन्यवाद देतो आणि या विचारवंचा उपस्थित असणारे सर्वच पाहुणे मंडळीना आज या, या कार्यक्रमाला येण्याचं बारिष्ट केलं त्याबद्दल मी मनापासून तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी सगळ्याच मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज तुमची बाबेश्वर साठी जे जे कर्नाटकातले मुख्यमंत्री होतात मंत्री होतात होता त्या प्रत्येकाकडे सारखं सारखं जाणं नेहमी जमी जाणं एम बी पाटील साहेबांच्या माध्यमात शौरी साहेबांच्या माध्यमातन कागे साहेबांच्या माध्यमातून माग लागणं महाराष्ट्र गव्हर्नमेंट कडनं भैशाड योजनेचा विस्तारित प्रकल्प मंजूर करून घेणं प्रत्येक कामात पुढे पुढे प्रत्येक लहान सांग टेबलापर्यंत पोहोचून काम करून घेणारे विक्रमदार उद्घाटन माझी विनंती आहे खासदारांना की पंतप्रधानांना एवढं तुम्ही लांब आणताय व्हिडिओ कॉन्फरन्सनी जर तालुका न दाखवता इथं पाण्याचं उद्घाटन करायचा प्रयत्न करताय किमान केंद्रात काहीतरी रक्कम ह्या जत तालुक्याच्या दुष्काळी भागासाठी तुम्ही द्यावी मनमोहन सिंग पंतप्रधान असताना प्रतीक दादा मंत्री असताना खासदार असताना एक हजार कोटीचा निधी या महिशाल प्रकल्पासाठी पक्षाने या ठिकाणी दिला तुम्ही फक्त नारळ फोडायला पुढे पुढे करता विक्रम दादा काम करायला पुढे करता एका कार्यक्रमानिमित्त निमित्त फॉरेस्टचा कार्यक्रम होता फॉरेस्टच्या कार्यक्रमाला मी विक्रमदाबरोबर गेलो त्या ठिकाणी दादांची तळमळ बघितली दा की हा फक्त लोकांपुढे दिसावे असे काम न करता लोकांच्या उपयोगी येतील असे काम करण्यासाठी विक्रमदा दादा सटत हो असतात आपल्या शेतकऱ्यांसाठी भाकऱ्या बांधून ह्या जत तालुक्याच्या लोकांनी दिलेल्या आहेत ह्या जत तालुक्याने नेतृत्व निर्णय हा विक्रम दादाच्या रूपाने घेतलेला आहे कारण विक्रम दादा सुद्धा हा दिलदार जत तालुक्याच्या दिलदार आमदार आहे आणि ह्या दिलदार आमदाराला आपण पुढे केलं पाहिजे सगळ्यातलं चांगलं मत की मिळालेलं ह्या निवडणुकीला लोकसभेच्या जत चे विधानसभेचे आमदार दादा आहेत पुढेही दादाच राहणार आहे आणि विक्रम दादाच या ठिकाणी पन्नास हजारच्या पुढे मताधिक्य या जत तालुक्यातलं देणार आहेत लोकसभेच्या उमेदवारांना ही मला खात्री आहे येणाऱ्या पुढच्या निवडणुकीच्या दृष्टीनं सुद्धा आपण सगळ्यांनी दादाच्या पाठीशी राहायचं गरजेचं हा शब्द या जत तालुक्याच्या मतदारसंघाच्या जमा झाला पाहिजे या दृष्टीनं पावलं टाकणारा आमदार आहे गेले पाच आमदार झाल्यापासून आम्ही बघतोय आणि त्याच्यापूर्वी देखील मला वाटतं पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना सुद्धा पाणी त्यांचा संघर्ष आम्ही जवळून त्या ठिकाणी पाहिलेला म्हणजे ज्याच्याकडून काम करून घेत आहे त्याच्याकडून काम करून घेण्याची भूमिका विक्रम सावंतांनी सातत्यानं स्वीकारलेला आहे हा अनुभव आम्हाला मुंबईमध्ये सातत्याने आज इथं महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या सरकार करून काम करून घेणे कर्नाटक मध्ये असताना कर्नाटकच्या सरकार करून काम करून घेणे ही दुहेरी कसरत आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये कुणाला जमली नाही की फक्त आणि फक्त विक्रम सावंतांना जमली हे हरकत नाही कारण की हे कसरतीच काम आहे तिकडं कुठलंही सरकार असू दे इकडं कुठलंही सरकार असू दे आता सुदैवानं तिकडं काँग्रेसचं सरकार आहे इकडं काँग्रेसचं सरकार नाही तरी देखील जत तालुक्याचा प्रश्न मांडून त्या प्रश्नाला मार्गी लावण्याचा प्रामाणिक प्रयत्न विक्रमराव सातत्यानं त्या ठिकाणी करतात स्वर्गीय तयार झालेला कार्यकर्ता वसंत पुण्यही या जिल्ह्याला लाभलेली आहे या सगळ्या जिल्ह्याला एक वेगळा इतिहास इतिहास आहे विकासाचा इतिहास आहे आणि हाच विकासाचा इतिहास पुढच्या काळामध्ये पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न विक्रम सावंत सातत्याने त्या ठिकाणी करत असतात आपण नशीब आला की या तालुक्यामध्ये हा दुष्काळी तालुका असताना देखील धडपडणारा आमदार आपल्याला मिळाला पळणारा आमदार आपल्याला मिळाला एखादा आमदार या सगळ्या प्रश्नामध्ये कंटाळा असता परंतु विक्रम सावंत कधी कंटाळले नाही कारण की त्यांची बांधिलकी ही तुमच्या बरोबर आहे तुमच्या मातीशी आहे हे त्यांनी वारंवार सिद्ध या ठिकाणी केले वेळोवेळी त्यांनी सिद्ध केलेला आहे की माझी माती माझी बांधिलकी जी काय ती माझ्या लोकांची आहे या मतदारसंघातल्या सामान्य माणसाची आहे या मतदारसंघातल्या सामान्य माणसाचे प्रश्न सुटले पाहिजेत ही भूमिका मांडणारा एक सक्षम आमदार आपल्याला त्या ठिकाणी मिळालेला आहे आणि म्हणून आपली जबाबदारी आज विक्रम सावंतांनी केलेलं काम बघितल्यानंतर आता त्याचं क्रेडिट अनेक मंडळी घेतील आता लोकसभा असल्यामुळं अनेक गोष्टी होण्याची शक्यता नाकारता येत नाही परंतु आपण लक्षात ठेवा जी जी विकास कामं हो या ठिकाणी होतात पाण्याचे प्रश्न जे जे या मतदारसंघातले सुटतात ते शंभर टक्के प्रश्न हे फक्त आणि फक्त विक्रम सावंतांच्या मुळे सुटलेले आहेत हे आपण लक्षात ठेवणं गरजेचं कारण की बरेचदा कार्यक्रम होतो पेपरला जाहिराती येतात आणि आपल्याला वाटतं यांचा बी आहे वाटतं अशी परिस्थिती वाटते परंतु धडपडणाऱ्या माणसाला आपण विसरून चालणार ज्या माणसानं या मतदारसंघाच्या विकासाची घडी बसवायचं काम केलेलं आहे पाण्याचा प्रश्न सोडवण्याची भूमिका घेतलेली आहे त्याला पाठबळ देण्याचं काम येणाऱ्या भविष्यकात आपल्याला करावं लागेल आणि हे करत असताना विश्वजित कदम त्यांच्या पाठीशी आहेत विशाल पाटील <coughs> त्यांच्या बरोबर आहेत सगळा जिल्हा त्यांच्या बरोबर आहे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले असतील बाळासाहेब थोरात असतील अशोकराव चव्हाण साहेब असतील हे सगळे विक्रम सावंतांचा प्रश्न असेल तर पोटतिडकीनं त्यांच्या पाठीशी विधानसभेमध्ये उभे राहत असतात हा अनुभव अनेकदा आपण घेतलेला आहे आणि म्हणून या धडपडणाऱ्या आमदारला शुभेच्छा देताना आपली जबाबदारी की नेतृत्व जपून ठेवणं हे नेतृत्व वाढवणं येणाऱ्या भविष्यकात या नेतृत्वाच्या माध्यमातूनच मतदारसंघाचे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी तुमची येणाऱ्या भविष्यकाळ असणार आहे आता ट्वेंटी ट्वेंटीचा जमाना आता मॅच चालू झालेले लोकसभेची सुरुवात आता महिन्याभराच्या काळामध्ये या ठिकाणी होईल आणि मला खात्री आहे की विश्वजीत कदमांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे यावेळी लोकसभेमध्ये विशाल पटेल काँग्रेस पक्षाचे खासदार म्हणून निश्चितपणे जातील याचा मला विश्वास आहे कारण की हा काँग्रेसचा भाले किल्ला आहे हा जिल्हा नेहमी काँग्रेसचा पायिक म्हणून राहिलेला आहे थोडं मधल्या काळामध्ये इकडं तिकडं झालं असेल परंतु ही चूक सुधारण्याची वेळ या लोकसभेमध्ये आपल्याला निश्चितपणे मिळणार आहे कारण की लोकसभा झाली की ताबडतोब तीन चार महिन्यामध्ये निवडणुका असणार आहेत म्हणजे रंगीत तालीम आपली सुरू झाली की लोकसभेची फायनल मॅच ही विधानसभेतच होणार आहे सुरुवात आपल्याला पहिली ओव्हर टाकायची आहे पहिली बॅटिंग बॉलिंग करायची आहे ती लोकसभेमध्ये करायची आहे आणि फायनल आपला विधानसभेमध्ये होणार आहे त्या दृष्टीनं माझी कार्यकर्त्याला विनंती आहे की आपण आजपासून कामाला या ठिकाणी लागलं पाहिजे आज वाढदिवस हे निमित्त आहे परंतु येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेचं रणशिंग फुकायचं असेल तर आजच्या दिवसा एवढा चांगला दिवस कुठलाही या ठिकाणी असणार नाही आजच्या दिवसा ना एवढा चांगला दिवस कुठलाही असणार नाही आणि त्या भूमिकेतून येणाऱ्या भविष्यका का तालुका काँग्रेसच्या दृष्टीनं एक सक्षम असा तालुका आहे तो आणखी सक्षम करण्याची जबाबदारी विक्रम सावंतांच्या माध्यमातून आपण सर्वांनी करावी